हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. खूप दिवस झालं दाखवलं नाही संध्याकाळचं रुटीन, तर म्हटलं चला आज आहे टाईम तर व्हिडिओ आज बनवूया. आणि आज ना अर्णवचा अभ्यास चालू आहे इथं. आणि फौजी आणि कुणाल म्हणाल तर ना ते दोघंजण खाली गेलेत, कारण अजून बॉक्सला आपला कलर द्यायचा राहिला आहे, कारण फौजींना टाईमच नाही भेटत आहे, काय करणार, ड्युटी वगैरे असतात. आणि दोन तीन दिवस मी पण दिला कलर, त्याच्यानंतर मला पण नाही टाईम भेटलं, तर आता राहिलं ते बॉक्सला कलर वगैरे करतायत. इथं अर्णवचा छान अभ्यास चालला आहे. माझा स्वयंपाक वगैरे थोडाफार झाला आहे, थोडाफार बनवायचा आहे. चला तर, आणि आज रामनवमी आहे तर आज काहीतरी स्पेशल बनवूया जेवणामध्ये. दुपारी ना फौजी आज जेवायला आले नव्हते, त्यामुळे जास्त काही बनवलं नाही. तर म्हटलं चला आता संध्याकाळी फौजी घरी येतील तेव्हा छान काहीतरी बनवूया. तर मुलांना ना छोले भटुरे खायचे आहे, तर आज म्हटलं चला छोले भटुरे बनवूया छान. चला तर मग लागूया आणि या स्वयंपाकाला आणि करूया व्हिडिओची सुरुवात. चल बाळा जाऊ का मी?
ओके.
करा अभ्यास, आणि काय येत नसलं तर एकदा लर्न कर. ओके चला चला तर मग जाऊया. त्याचा अभ्यास चाललाय, तो अभ्यास करेल, देवाला दिवा वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर लागते स्वयंपाकाला. आणि चला तर आता लागूया कामाला. संध्याकाळची देवाची पूजा वगैरे झाली आणि आता म्हटलं चला स्वयंपाक वगैरे बनवूया. आणि आज स्वयंपाकामध्ये मला ना छोले पुरी आणि भात वगैरे बनवायचा होता, थोडे पापड वगैरे तळायचे होते, कारण रामनवमी आहे तर काहीतरी स्पेशल जेवण म्हटलं बनवूया आणि छान वाटतं ना थोडंसं वेगळं काहीतरी. तर आज म्हटलं हा असा बेत करूया, छोले वगैरे बनवूया. आणि मी छोलेची भाजी वगैरे बनवली होती थोड्या वेळापूर्वी, कारण बाकी सगळं म्हणजे आता छोलेची भाजी पुरी वगैरे हे सगळं बनवायचं म्हटलं ना खूप वेळ होतो. तर भाजी वगैरे आधीच बनवली होती आणि फौजी आल्यानंतर म्हटलं पुरी आणि भात बनवायचा. तर आपली भाजी वगैरे रेडी झाली होती. आता इथं माझं पुऱ्या वगैरे बनवायचं चालू आहे. चला तर मग आता पटपट सगळ्या पुऱ्या वगैरे बनवून घेतो. आणि कुकरला भात वगैरे पण एका साईडला लावला होता. फौजी आणि कुणालला खाली गेले होते, बॉक्सला पेंट वगैरे करत आहेत ते दोघंजण. तोपर्यंत मी म्हटले स्वयंपाक वगैरे आवरतो, स्वयंपाक झाला की मी त्यांना आवाज देईन, मग त्यांना मी जेवायला वगैरे बोलवीन. आणि पुऱ्यांना अजून तेल वगैरे आपलं कड म्हणजे गरम नव्हतं झालं, तर मी म्हटलं तो तोपर्यंत मी पुऱ्या वगैरे लाटून ठेवते आणि एकदा तेल कसं गरम झालं की मग पटपट भाजून घेता येतील. चला तर मी आता पटपट आवरते, नंतर बोलते.
आणि चला तर बघा आपल्या पुऱ्या वगैरे छान आता तळून झाल्या आहेत. आता फौजींना जेवायला बोलवते, बाकी स्वयंपाक झालाय, थोडेसे पापड वगैरे तळते, त्याच्यानंतर फौजींना हाक मारते. चला तर मग आता पटपट पापड वगैरे तळून घेते, नंतर बोलते. आणि आता पुऱ्या वगैरे सगळं बनवून झालं आणि म्हटलं चला एका साईडला सगळं म्हणजे पोळपाट लाटणं हे सगळं उचलून ठेवलं आणि पापड वगैरे तळून घेऊया. आणि पापड ना गावाकडून काय आणले नाहीत, कारण एवढा लांब घेऊन यायचं म्हटलं ना खराबच होतात, पूर्ण त्याचा चुरा होऊन जातोय. तर इथंच मी म्हणजे शॉपमधनं वगैरे आणले होते पापड, तेच म्हटलं आता तळूया. आणि मुलांना ना गावाकडले पापड खूप आवडतात, त्या खुरोडी वगैरे बनवतात सासूबाई, मम माझी मम्मी. पण काय करणार, येताना घेऊन यायचं म्हटलं ना पूर्ण त्याचा चुरा होऊन जातो. पण कधी कधी तो चुरा पण एवढा म्हणजे होऊन जातो ना, तळायला पण येत नाही. तर गावाकडनं काही मी आणलेच नाही आहे, इथंच तेच घेतोय विकत आणि मुला मुलांना वगैरे बनवून देतोय. आणि जास्त ना पापड वगैरे मी तळतच नाही, कधी सणाला वगैरे असं थोडंसं बनवते, बाकी नसतं जास्त. चला आता पापड वगैरे सगळे तळून घेते, फौजींना पण बोलवायचं आहे. आणि आता आपला सगळा स्वयंपाक रेडी आहे. इथं पुऱ्या बनवल्या, ही छोलेची भाजी, पापड तळून घेतले आणि भात पण झाला. आणि आजचा आमचा रामनवमीचा अशा प्रकारे आम्ही म्हणजे स्वयंपाक बनवला होता, काहीतरी वेगळं म्हटलं चला तर मग आता.
जेवूया.
आणि चला आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आपला. फौजींना हाक मारते, फौजींना खाली बॉक्सला कलर वगैरे करताय. चला तर बोलवून येऊया. साडेआठ सव्वा आठ झालेत आता, वेळ झालाय आज. चला मग.
माझं होतं बघ.
आहो किती राहिले? आणि इथं ना बघा फौजी बॉक्सला कलर करतायत, कारण त्यांना दिवसभर टाईम नाही, ड्युटी वगैरे, आणि दोन तीन दिवस पाऊस असल्यामुळं हे काय काम करताच आलं नाही. मला वाटतं भरपूर दिवस झाले, पण आता काय करायचं. एक बॉक्स मला पेंट करून दिला होता, त्याच्यात मी थंडीचे वगैरे कपडे सगळे भरून ठेवलेत.
आणि केवढे फक्त पेन करायचं आहे.
आणि कृणाल आहे इथं बरोबर. आणि जम्मूमध्ये वातावरण ना एवढं छान आहे ना, म्हणजे अजून इथं गरमी होत नाही. संध्याकाळचं तर एकदम थंड वातावरण होते, खूप छान वाटते. आणि मी इथं बसल्या, फौजींचं चाललंय, अजून थोडंसं राहिलंय, तर फौजी म्हटलं तेवढं म्हणजे संपूर्णच जाऊया, चालेल म्हटलं, थोडंसं राहिलं त्यांचं.
आपण
किती वेळ लागेल हो अजून तरी? अहो किती वेळ लागेल? जाऊया.
चला मग आता जाऊन जेवण वगैरे करूया. त्याच्यानंतर मला इडलीचं वगैरे बारीक करायचं आहे. उद्या अर्णवचं स्कूल आहे, बघूया इडली किंवा डोसा बनवून द्यायचा आहे. तर त्यासाठी ते तांदूळ आणि डाळ भिजत घातलं, त्याला पण बारीक करून ठेवायचं आहे. चला तर आता जेवण करतो, भांडे वगैरे सगळे क्लीन करतो.
मी पण मी पण
पडशील पडशील. आणि त्याच्यानंतर ते सगळं बारीक करायचं. पडशील रे.
मी
चला मग जाऊया. हो चला मग, मला ते बारीक करायचं डाळ तांदूळ.
उद्या काय आहे?
बघूया डोसा बनवतो नाहीतर इडली. इडलीला नारळच नाही आणला ना. डोसा बनवून बटाट्याची भाजी.
पप्पा.
आणि कृणालला फौजींना एवढ्या स्टोऱ्या सांगतो, दिवसभराचं घडलेलं सगळं सांगत असतो. काय झालं हे काय झालं, फौजी ऐकून ऐकून वैतागतात. सरळ सरळ चप्पल ठेवायचं, सरळ चप्पल ठेवा. कृणाल या. आणि चला आता खालून आलो आम्ही सर्वजण, तर म्हटलं चला जेवायला वगैरे वाढते. आणि मला देवाला नैवेद्य वगैरे पण दाखवायचं आहे. आपल्या देवाला तुळशीला वगैरे नैवेद्य दाखवून घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वजण जेवण करीन. आणि इथं अर्णवला कृणाला फौजींना वगैरे मी जेवायला वाढून जाते, देवाला वगैरे नैवेद्य दाखवते. आणि जी प्लेट आहे ना ती मीच घेईन आणि मग मी पण जेवण वगैरे करीन. त्याच्यानंतर ना जेवण वगैरे झालं आणि जे इडलीला तांदूळ आणि डाळ वगैरे भिजवलं होतं ना ते म्हटलं चला बारीक करून घेऊया. आणि मी दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ असं भिजवलं होतं. जास्त काही वेळ लागला नाही, लवकरच झालं बारीक करून. आणि आता इथं माझ्या भावाचा फोन आला होता आणि छान आमच्या दोघांचं बोलायचं चालू होतं, कारण दोघांना पण संध्याकाळीच टाईम भेटतं, मला पण आणि त्याला पण. तर आमच्या छान अशा गप्पा चालत असतात. तर माझं आता एका साईडला काम पण चालू होतं आणि एका साईडला बोलायचं पण छान असं चालू होतं. दोघांच्या गप्पा मस्त चालू होतात. चला तर मग पटपट आता सगळं बारीक करते आणि नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर ना सगळं बारीक वगैरे करून झालं तर लगेच म्हटलं आता किचन कट्टा वगैरे सगळा पुसून घेऊया. आणि भांडी वगैरे अजून क्लीन करायची होती, तर किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन करून घेतो. त्याच्यानंतर लगेच भांडी वगैरे पण आवरतो. चला तर पटपट सगळं आवरून घेते. आणि माझं किचन वगैरे बघा आता सगळं क्लीन झालं आहे. आणि रात्रीचंच किचन क्लीन करून झोपलं ना सकाळ सकाळी जास्त गडबड होत नाही. आणि भांडी वगैरे आहेत नाही सकाळी सगळी मला यूज होत आहेत नाश्त्यासाठी, त्यामुळं रात्रीचंच किचन वगैरे मला सगळं क्लीन करून ठेवावं लागते. चला आता साडेनऊ वाजले आहेत आणि जाऊया थोडा वेळ वॉकिंग करून येऊया. जास्त काही नाही, थोड्याशा अंतरावर जाऊन थोडं छान वाटतं जेवण वगैरे झालं ना वॉकिंग करायला. चला तर आता आपलं किचन वगैरे झालं, सगळं घरातलं आवरलं, झाडू वगैरे मारला, इडलीचं बारीक केलं. बघूया आता इडली बनवायची का डोसा, सकाळी ठरवायचं काय, कारण अर्णवला आता विचारायला पाहिजे काय पाहिजे, बघूया मग कसं. आणि मी ना उद्या शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे, त्यासाठी शेंगदाणा वगैरे पण सगळं व्यवस्थित ठेवलंय. चला तर जाऊया, थोडा वेळ वॉकिंग करून येऊया. ओ चला
चला.
कृणाल, चला.
ते कोणाला ये.
अर्णव झोपलाय.
अर्णव झोपली.
कृणाल, अर्णव हम्म उठला तर बघेल.
टी व्ही अजून कार्टून लावून ठेवूया. कार्टून बघ.
चला तर खाली बघ, पडशील. अहो तुमचा मोबाईल नाही का घेतला?
नाही घेतलं.
फोन बिन यायचा नाही ना कोणाच?
नाही घ्यायचं.
कुणाल खाली बघ बर का, पायरी पडशील. चल अंधार आहे पुढं. कृणालला ना खूप आवडतं वॉकिंगला जायला, आहे का नाही शोना?
मला आवडत तर पाय पण दुखतात ना.
हो, पण पाय पण दुखतात. वॉकिंगला जायला पण आवडतं आणि पाय पण.
पप्पा बॉल पण बसतोय.
नाही नाही, आता जेवण केलं ना, थोडंसं वॉकिंग केलं ना, छान वाटेल मग तुला.
मम्मा, इथं आता आता चप्पल पेनला मला आता इथं तुटतोय.
हो, पत्थर गेला असेल त्याच्यामध्ये बारीक बारीक. आणि चला तर आता वॉकिंग वगैरे करून घेतो. आणि कृणालचं पण छान चाललं होतं रस्त्याला, सगळ्या दंगा मस्ती वॉकिंग करायचं. चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.